प्रतीक्षा, काय करायली?
हो. अहो कपडे धुते, दिसत नाही का? एवढे मला वाळत घालू लागा की.
चारच कपडे आहे ती, त्याला एवढा वेळ असतोय का?
हो चार आहेत का? किती मोठा ढिगारा आहे आणखी. एवढे मोठे कपडे पाडतात की.
काय एवढे मोठे?
हं.
पाणी सुद्धा आणून दिले सगळं, तरी सुद्धा जागेवर सगळं.
हो, कुणी कुणी आणून दिले?
हे तीन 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 बकेट पाणी आणून दिले मी, साबण जागेवर दिले.
गप्प बसा, गप्प बसा, तुम्ही आणून देणार का नाही रे दाद्या?
हा, तरी सुद्धा सगळं एवढा विचार असता का? तास झालं धुणं होती, चारच कपडे ती.
हो चार आहेत का? ढिगारा आहे एवढा मोठा, चार कपडे म्हणतात का नाही रे दाद्या? पप्पा कसे म्हणतात पप्पा, कसे म्हणतात शिवल्या पप्पा
तिला सांग रे, मम्माला सांग रे, मम्माला सांग रे, तोंडात घाल नको रे, मम्माला सांग धु फास्ट म्हणावं धुणं सांग.
म्हणा तुम्ही.
ते म्हणते फास्ट, ती सुद्धा तुझी साथ देते, फास्ट कशाला धुती?
मग पप्पाला म्हणा कपडे तुम्ही वाळत घाला, मम्मा धुती तर म्हणलं दादू
चारच कपडेत म्हणावं, इतक्या वेळ असतंय का म्हणावं. आणि मला काय म्हणते, वाळू घाल म्हणते शिवड्या. बघ बघ शिवांश,
वाळू घाला की म्हणा मग तुम्ही कसं वाटतंय, वाळू घाला की म्हणा, मम्मा धुती तर तुम्ही वाळत घाला.
सारखंच आहेत आईन पोरग.
गप्प बसा, मग माझ्यावरच घेणं जाणार ना.
मी नसतो वाळू बिळू घालत, मला काय तेवढीच काम येते का?
का नाही घालणार?
हां हां, आपण नसतो वाळू घालत.
घालायला लागेल.
स्वतः स्वतः कामं स्वतः करायची,
काय
बायकासारखं मला कामं लावू जाऊ नको अजिबात.
संसार बघायचा आहे का एकटीचा नाही समजलं का?
संसार दोघाचा आहे म्हणजे आता लावते का काय बी धुणं वाळू घालायला?
कंटाळा आलाय उठायचा, लय मोठे कपडे यायची.
म्हणूनच म्हणलं थोडं काहीतरी वाटलं पाहिजे मनाला, जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे थोडी तरी.
काय वाटलं पाहिजे मनाला? ग बसा.
काय का बसा आणि काय उरक, मला जेवण करायचंय.
अहो माझे कपडे झाल्याशिवाय नाही बघ काय सुद्धा.
आणि ते वाळू बिळू घालणार नाही बरं का धुणं, तुला नीट सांगायला लागलो मी.
नका घालू बरं आता, तुम्ही समजून बघा ना कपडे कसे धुते तुम्ही आहात असं समजते बरं का मी.
काय
दाद्या आई पप्पा
बघा, नवऱ्याची थोडी रिस्पेक्ट नाही.
आणि
त्या धुण्याप्रमाणे नवऱ्याला वागवायचं म्हणजे अवघड झालं.
बघ दादा हसच पप्पाला, पप्पा येत रे दादा पप्पा.
बघ शिवांश कशी करते बघ की.
तुम्ही वाळत घालता का की म्हणा मग?
काय
वाळत घाला की म्हणा तुम्ही.
मला वाळत घालायला येत नाही धुणं, तुला येत आहे का?
येते म्हणा, येते घाला म्हणा,
तूच मम्माची सेवा कर.
मी घालू लागतो की म्हणा, तुम्हीच लागत नाहीत म्हणा.
बर बर, काय करा, दोघ जण करा कामं ती, मला दुसरे काम येते. रविवार त्यासाठी मी घातलेलं नाही तुमचे कामं धुणं बिणं धुणं बसण्यासाठी.
आ
काय नाही म्हणत.
संडे काय मला त्याच्यासाठी नाही, तुमचं काम करण्यासाठी.
घाला म्हणा. हे बघा, हे बघ शिव पप्पा, असं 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 आपटायचं का नाही? असं असं असं.
काय नाही, दोघं जण मिळून करा मस्करी माझी. काय पटतंय तुम्हाला दोघाला?
आई गं. आम्हाला पटतंय का नाही चिड्या? पटतंय म्हणा आम्हाला. मोठ्याने म्हण, पटतंय म्हणा. आलं मग त्यानं म्हणे की गद्या गालवा.
उरक लवकर.
कसं वाटतंय म्हणा.
दोघं सारखी येते, सारख्याला वारकी भेटले ती.
मग माझा आहे ना तो का नाही शिव? तू कुणाचा आहे रे? तू कुणाचा आहे?
तू शिव कोणाचा आहे रे? मम्माचा का पप्पाचा आहे रे?
गाढवा.
बघ.
मम्मीचा नाही का? जा तिकडे तू मग आता.
तू शिव कोणाचा आहे? पोरग दोन्ही कोण असते बरं काही. उगा आता परिस्थितीप्रमाणे वागतोय, कधी माझ्याकडून कधी तुझ्याकडून.
कुणाचा आहे तू?
तुझा आणि पप्पा.
<laughs>
आयो, दोघांच्या बी आहे काय? बघा कसं आन्सर कसं त्यानं सगळ्याला ही होण्यासारखं दिलंय. हा? किती कपडे घाण करतात तो सुजी.
घाण म्हणजे मला काय ते मला बाकीचे पण कामं असते, ते कॉलेज सोडून दुसरं पण कामं असते ते.
अगं बाया, कॉलेजची नसते ती घाण हो. तुझी म्हणते कपडे लय वैताग आला.
कॉलेज गांडे व्यायचे मम्मी.
बघ ना कप्पा किती घाण करतात कप्पे.
ती नाही गाळत, ती खाते तर कॉलेज.
हा कॉलेज.
ती खाते तर कॉलेज. ही कांदा का ती कॉलेज.
होय होय, कॉलेजचे घालतात. बघ की पप्पा लय घाण करतात का नाही दादू कपडे?
तू जुती म्हणून ही करते, तुती म्हणून ती खाते तर कोप.
हा बघ की मला धुवायला देतात का नाही घाण झालेले कपडे? एवढं घाण कोण?
तेवढे तेवढे तरी कामं नको ना तुम्हाला, नको का?
मी पण देतो.
हा शिव पण देते, पण मी लहान आहे की म्हणा पप्पा, म्हणून मी देतो म्हणा मम्मीला कपडे धुवायला का नाही?
पप्पा नाही दे.
पप्पा तसेच करतात का नाही शिवड्या?
पप्पा.
हा आहा.